नमस्कार मित्र सोनी, आजनी अहिराणी कथा आहे कौन झुकेगा. दखा मित्र सोनी, तुम्ही एक डायलॉग ऐकेले पुष्पा या सिनेमाना, झुकेगा नहीं साला. दखा आज मी बातमी ऐके टी व्हीवर की अल्लू अर्जुन सरले सरसले आज अटक होई गई, कारण त्यासनं म्हणजे तर एक असं गर्दी पयापय होईन तर एक महिलाने जान चालणे गई. आणि मी मागला गणकवर जाय ना तो ॲक्शन म्हणजे मागला ए एक दोन वर जाना तो डायलॉग ऐकेला नु ते ॲक्शन करा झुकेगा नहीं साला. धाकलापासून तो मोठापर्यंत आणि धल्ला धल्लासपर्यंत एकच डायलॉग त्याचा टोन मारास काय, झुकेगा नहीं साला. पण मित्र सोनी, आता पुष्पा टू सिनेमा येईल बरोबर. सिनेमानी लाईफ आणि रिअल लाईफमा खूप मोठा अंतर रास. जदय जद टाईम खराब रास ना आपले झुकणंच पडस. आज अल्लू अर्जुन सरसले जे अटक होईनी त्यातनं पण पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, नाव आहे, त्या काही दिनमा सुटी पण जातीन. पण जदे आपण चुकण्या रस्त्यावर चालतंच ना, आपले कानूनासमोर देशनासमोर झुकणंच पडस. दका दोन हिरोसना प्रसंग मी सांगलंस तुमले. एक आहे तर गणकच युवा पिढी एकच सांगा, झुकेगा नाही साला, झुकेगा नाही साला. जठे जठे सिनियर उन्हात मायबाप उन्हात आपलं चुकीने राहणं तटे आपण झुकणंच पडे, आपल्या लक्षात ठेवानं. कानूनपेक्षा कोणी मोठा नाही आहे, मायबापेक्षा कोणी मोठं नाही आहे, बरोबर. तो सिनेमा हॉल मागवत आपण पिक्चर दखा तटेच तो डायलॉग सोडी यावानं, घर लगून लयानं नाही. कौन झुकेगा, जो गलत काम करेगा वो झुकेगा ही झुकेगा. दखा मित्र सोनी, काही दिवस पहिले मी सिंगम अगेन चित्रपट दखा, त्यांना माझे जसं जॅकी श्रॉफ असतील, त्यासना मुलगा टायगर श्रॉफ असेल, यातले काहीतरी दहा बारा करोड रुपया देईल त्या पिक्चरमा काम कराना. पण तुमले सांगा मित्र सोनी, रिअल हिरो काय रास किंवा हिरो काय रास, फक्त अक्षय कुमारले नुसता तीस पस काहीतरी तीस पस्तीस करोड काहीतरी अमाऊंट आहे ती अक्षय कुमारले भेटेले. कारण का आज मी त्यासना व्हिडिओ ऐका, तीस चौतीस वर्षाने करिअर त्यांना मग त्यासनी कमीत कमी डिसिप्लिन म्हणा, डेडिकेशन म्हणा, स्ट्रगल म्हणा खूप करेल. सकाळी चार वाजता उठतस त्या. आज एखादा विद्यार्थी अभ्यास करावा नाही, एखादा युवक कामधंदा करावा नाही, मायबापले घरच्यांना सांगे झुकेगा नाही साला, कोण झुकेगा. दका सिनेमा दका सिनेमाना भूत तेवढाच दिन तुम्हाला राहू द्या, जास्त त्या नामा गुतू नका, याद ठेवा. आज अर्जुन अल्लू अर्जुन सरसने बरे सिनेमा तो डायलॉग म्हणेल वै सिनेमा करेल वै, पण त्यासनी अवस्था आज त्यातले अटक वहिनी, त्यासनी अवस्था बी तीच आहे. ताव डायलॉग फक्त लिमिटमा तेवढा सिनेमा देखा तेवढा पुरता राहू द्या. लिअ रिअल लाईफ वेगळी रास, सिनेमाने लाईफ एकदम वेगळी रास. मनीषनी कोणा बी अंगे तो डायलॉग फेकू नका झुकेगा नाही साला, नाही तर दोन चार जणांना कान्ना खाली वाजवाशाने पोलीस स्टेशन म्हणजे सांगशात मी झुकेगा नाही साला.
तर आई चालाव नाही. कौन झुकेगा? जो गलत काम करेगा वो हर कोई झुकेगा. हिरो हिरो रास हिरो न तर आपल्या काही वापर वडाव नाही. आपलं आपलं कंडिशन देखील काम करा. समय आएगा तो झुकना भी पड़ेगा. व्हिडिओ आवडणार दोन जण नक्की वाटा.